सरकारने आम्हाला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामार्फत ह्याच्यामध्ये सामावून घेतलं ग्रामपंचायतीमध्ये, त्याबद्दल शासनाचे मी आभार मानतो. परंतु 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही करायचं काय, हा मोठा प्रश्न पूर्ण पुढे होतो. त्यामुळे पुन्हा बेरोजगारी. त्यामुळे आम्ही निवेदन सरकारला देत आहोत की आम्हाला 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या आस्थापनांना योग्य वाटेल त्या आस्थापनाने आम्हाला सेवेत सामावून घ्यावं, ते आम्ही शासनाला विनंती करतो.
सगळे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाअंतर्गत सगळे आम्ही प्रशिक्षणार्थी आहोत. आमची एवढीच मागणी आहे की जो GR होता युवा प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री योजनेअंतर्गतला, की जर तो 4.5चा मुद्दा होता की जर सदरचे आस्थापनेला जर योग्य वाटलं की आमचं काम बरोबर आहे आणि जर आम्हाला काम करण्याची इच्छा असेल तर त्यांनी आम्हाला थोडंफार कंटिन्यू करा, म्हणजे कंटिन्यू केलं तर चांगलंच आहे. आणि तेच आम्ही आज जिल्हाधिकारी आपले जे आहेत त्यांच्यासमोर मांडलं, तर ते म्हटले की याच्यावर आम्ही वरती पाठवून विचार करू म्हणून.
आम्हाला 6 महिने 3 महिने असा रोजगार नको आहे, आम्हाला कायमस्वरूपी हवा.
आम्ही आमचे काम व्यवस्थित करतो, तर शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावा.